तसे सोबती असती सारे, भूक आठवण आणिक तारे. तसे जगाया नसते काही, जगायचे पण तरीही असते. तसे जगाया नसते काही, जगायचे पण तरीही असते. काळा मागून धावत जाता, घड्याळ काट्यामधुनी हसते. भीर भीर घेऊन येती सारी, कुणास ठाऊक कुठून वारे. तसे सोबती असती सारे, भूक आठवण आणिक तारे. मला अजूनही ठाऊक नाही भूक खरी की तहान माझी. मला अजूनही ठाऊक नाही भूक खरी की तहान माझी. अजून मजला आठवते ती चटणी भाकर आणिक आजी. अजून होते ओली जीभ आठवताना आंबट बोरे. तसे सोबती असती सारे, भूक आठवण आणिक तारे. आता तुझाही आठव माझ्या सोबत असतो भूक होऊनी. आता तुझाही आठव माझ्या सोबत असतो भूक होऊनी. अजून सोबत असते माझ्या तू जगण्याची चूक होऊनी. पहिल्या गत हे अजून नयनी झरती बघ हे अश्रू खारे. तसे सोबती असती सारे, भूक आठवण.